हाय फ्रेंड्स, मी आहे योगेश. कसे आहात सगळे मित्रांनो? आज आपण चाललो आहोत मांढरदेवीला काळूबाईच्या दर्शनासाठी आणि आपण सध्या आहोत बावधन नाक्यावर आणि इकडे आहे बगाड्याचं मंदिर आणि आपण दर्शन घेणार आहोत. आणि आपला ही जी बगाडाची सिरीज होती ती खूप महाराष्ट्रभर गाजलेली आहे आणि लोकांचा भरपूर त्याला प्रतिसाद मिळालेला आहे. त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आपण दर्शन घेऊया जरा. तर आता आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. आता आपण म्हणजे पाचवडवरून आलो आहे, तर आता आपण वाईला जाणार आहोत आणि वाईतून मांढरदेवीला रस्ता आहे, तर आपण तिकडे त्या रस्त्याने मांढरदेवीला जाणार आहोत. मित्रांनो, आपण या दोन स्कूटी आहेत बघा, हिरो डुएट, तर त्याच्यावर मांढरदेवीला चाललो आहोत. हा मांढरदेवीचा रोड आहे आणि इकडे बघा आपण थांबलेलो आहे थोडा पाणी पिण्यासाठी. इकडे एक भलं मोठं असं पिंपळाचं झाड आहे आणि पार पण आहे बसण्यासाठी मस्त. समोर तिकडे एक श्री मारुती मंदिर आहे आणि ढगेआळी असं एरियाचं नाव आहे. मित्रांनो, आपल्याला नवीन छोटा मित्र भेटला. तुझं नाव सांग पहिलं, काय आहे?
नितेश गणेश फुले.
गणेश घुले.
फुले.
हा, आता हे जरा सांग तू, हे इकडे बगाडासारखं आहे, हे काय काय सांगशील का जरा?
आपला इथं माळादेवीचा झेंडा गाडा असतो.
हां
बगाडागतच असतं, फक्त शेड नसते.
हां,
आपण इथनं
कुठपर्यंत जाता, म्हणजे जागेवर फिरवतात का ते?
नाही, इथनं आपल्या माळादेवीला नेतो.
हां,
माळादेवीपासून तिथं थांबवतात, पाय वेळा पडतात, परत आणतो.
होय,
आपल्या खांब हात वागल्या
वागले है ना, वागले
आणि खांबल्या पण असतो.
हां, खांबले आहे ना इथं. आणि हे ते काय ते म्हणजे वागले ठेवण्यासाठी शिडी असते ना ही, बरोबर? ठीक आहे, तरी चांगली माहिती दिलीस, thanks.
भोपर्डीपासून थोडं पुढे आलं की आपल्याला ऐतिहासिक पांडवगड दृष्टीस पडतो. महाराष्ट्रात सातारा जिल्ह्यातील wai तालुक्यात मांढरदेव हे देवस्थान आहे. समुद्रसपाटीपासून 5000 फूट याची उंची आहे.
मांढरदेवला साताऱ्याहून wai मार्गे तर पुण्याहून भोरमार्गे जाता येते. शिवाय पूर्वेकडील शिरवळवरून लोहम झगलवाडी मार्गाने पायथ्यापासून पाऊलवाट आहे. इकडून येताना मधल्या टप्प्यात जाळीतल्या म्हसोबाचे कडक असे देवस्थान आहे.
भरपूर रस्ता खराब आहे, वाट लागली हा, धूळ, माती, दगड, सर्वच कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. थोडा सुद्धा रोड चांगला नाही आहे ना.
मित्रांनो, नुकतीच आपण मांढरगडावर एंट्री केली आहे. आपण एक मांढरदेवची कथा ऐकूया. सतयुगात मांडव्य ऋषी गडावर यज्ञ करीत होते. त्यांच्या यज्ञकार्यात लाख्यासूर नावाचा दैत्य त्रास देत होता. लाख्यासुराला महादेवाचा वर असल्याने दिवसा त्याचा वध करणे शक्य नव्हते. तेव्हा देवीने लाख्यासुराचा रात्री वध करण्याचे ठरवले. पौष पौर्णिमेच्या रात्री देवीने दैत्याला युद्धासाठी आवाहन केले आणि तुंबळ युद्ध करून मध्यरात्री लाख्यासुराचा वध केला. युद्धकार्य उरकून देवी परत कैलासाला निघाली आणि मांढरगड डोंगर चढून वर आली. शेवटी ऋषी व भक्तांकरिता इथेच स्थानापन्न झाली. महाराष्ट्रातून लाखो भाविक गडावर चुली पेटवून देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. तसेच सेवक व राखणदारांना मांसाहारी नैवेद्य दाखवतात.
मित्रांनो, आता आपण जेवत आहोत. इकडे हॉटेल काळेश्वरी आहे आणि आपण घरून जेवण आणलेले आहे. कडधान्य मिक्स आणि भाकरी, चपाती, आपल्याला वडापाव पण घेतलेले तिकडे. खूप मस्त वास येतोय वडापावचा. घ्या दोन, एक एक घ्या, है ना.
चला चालू करा. मित्रांनो, वाईकडून आम्ही आलो तर भरपूर खराब रस्ता आहे, म्हणजे कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. भरपूर धूळ, माती, रेती, खूप रिस्की असा रस्ता झालेला आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही जेव्हा मांढरदेवीच्या डोंगरावर एंट्री केली तर अक्षरशः थंड हवा लागली, भर उन्हाळ्यात थंड हवा. हे फक्त पाचगणी महाबळेश्वर आणि हे आपलं mandhardevi इकडेच घडू शकतं. तर पुढे आल्यानंतर आम्हाला एक काळेश्वरी म्हणून हॉटेल दिसलं, तर आम्ही आमचं जेवण आणलेलंच आहे. तर आम्ही त्यांना विचारलं की आम्ही इकडे जेवू शकतो का, तर ते बोलले जेवा. आणि शिवाय आम्ही चार पाच वडापाव पण घेतले. खूप मस्त वाटतंय. आता आपण दर्शनाला जाणार आहोत. हे बघा मित्रांनो, इथे आपण थांबलो होतो. चांगली सोय केली आपली यांनी, हॉटेल काळेश्वरी. हे बघा, हे ओनर आहेत. चांगली सोय केली, धन्यवाद. पुढं पार्किंग आहे होय? पार्किंग आहे का? किती? एका गाडीचं 10 का? ओके, ठीक आहे. हां मित्रांनो, आता आपण आलोय काळूबाईच्या नावानं चांग भलं मांढरदेव देवस्थान. खूप मस्त वाटतंय. काय वाजायला लागले सीमा. मित्रांनो, पायऱ्या चढूया आपण. हे काय घ्यायला गेले तरी हे? चल जाऊ दे चल. मित्रांनो, आता आपण पायऱ्या चढूया. घेतलाय नारळ घेतलाय. मित्रांनो, इकडे बघा, नवस घेतला असेल तर ते पूर्ण करतायत असं मला वाटतंय. पाय भासतायत.
मित्रांनो, एकदाची आपण आलो मंदिराजवळ. पाय भासतायत आपले लिटरली. पाण्याची सोय खूप छान वाटतंय,
इकडे तिकडे बघ काय इथं चल.
मस्त वाटतंय एकदम. आज ऑड डे असल्यामुळे दर्शनाला काही गर्दी नाही, काही टेन्शन नाही आपल्याला.
kalubai हे पार्वतीचेच एक रूप आहे. ही देवी नवसाला पावणारी असल्याने नवस फेडण्यासाठी भाविक वर्षभर येत असतात. देवीची मूर्ती चतुर्भुज आहे. देवीच्या उजव्या हातात त्रिशूळ आणि तलवार आहे, तर डाव्या हातात ढाल आणि दैत्याची मान पकडलेली आहे. देवी उभी असून एक पाय दैत्याच्या छातीवर ठेवलेला आहे. इतर वेळी देवीच्या चेहऱ्यावर चांदीचा तर यात्रोत्सवात सोन्याचा मुखवटा बसवला जातो.
मित्रांनो, आता नुकतंच आपण दर्शन घेतलेलं आहे. इकडून व्ह्यू खूप छान आहे.
मित्रांनो, परिसर बघा किती छान वाटतो आपल्याला, खूप मस्त वाटतंय बघा इकडे. खूप अतिशय छान अशी थंड हवा लागते आपल्याला. हे झाड आहे, पिंपरणीचं झाड आहे.
मंदिरासमोरच आपल्याला एक दीपमाळ व एक कर्पूर स्तंभ दिसून येतो. या ठिकाणी ही ज्योत अखंड पेटती ठेवली जाते. यामध्ये तुम्ही तुमच्या इच्छेने 5, 10, 15 रुपये देऊन तेल टाकू शकता.
मित्रांनो, इकडे मांगीर बाबा मंदिर आहे. आणि इकडे या साईडला दावजी पाटील मंदिर आहे.
काळूबाईचे हे मंदिर प्राचीन असून हेमाडपंथी शैलीतील बांधकाम केलेले आहे. मंदिर लहान असून त्यास सभामंडप व गाभारा आहे. गाभाऱ्यामध्ये चांदीचे सुरेख काम करण्यात आले आहे. कळस रेखीव असून त्यावर गाय, सिंह यांच्या मूर्ती बसवण्यात आल्या आहेत. ही देवी पूर्वाभिमुख आहे.
मूळ हे ठाणे आलं.
होय.
म्हणजे लांबणी आली आणि जाळीत उतरली आणि हे गुहा बांधली आणि मग ठाणे नंतर हे मंदिर झालं.
हां हां, हे पहिले का? होय
आणि तो तिचा राखण त्याचा.
होय.
मित्रांनो, हे जुनं देवस्थान आहे काळूबाईचं. आता शिफ्ट केलं साईडला आणि मेन मुख्य म्हणजे मोठं असं इकडे बांधलेलं आहे.
काळूबाईच्या पायऱ्या चढत असताना मध्यातच आपल्याला बजरंगबलीची मूर्ती दिसते. या मूर्तीची उंची जवळपास 5 फूट एवढी आहे.
मित्रांनो, इकडे बघा, या झाडाला बावल्या, काळ्या बावल्या, लिंबू टोचून ठेवलेत, साडी. खालचा व्ह्यू बघा कसा वाटतो आपल्याला, खूप छान वाटतंय. आणि या साईडचा बघा, इकडे भोरला रोड गेलेला आहे. हा रोड बघा मस्त कॉन्क्रीट केलेला आहे.
मित्रांनो, मांढरदेवीवरून काळूबाईचं दर्शन आपण घेऊन आलो. खूप छान अनुभव होता. रस्त्यात थोडासा आपल्याला त्रास झाला, पण एकदा त्या मांढरदेवीच्या डोंगरावर पोचलं की खूप थंड अशी हवा लागते, खूप छान वाटतं. आणि आपण ड्रोन फ्लाय पण केला, पण आपल्याला त्यात एवढं सक्सेस भेटलं नाही, भरपूर हवा होती. आणि तुम्हाला जर हा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका मस्त व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, धन्यवाद.